अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत की चंपाषष्ठीची पूजा कशी करावी, तळी कशी भरावी. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट. आज आपण जसं मी तुम्हाला सांगितलं की बघा दोन डिसेंबरपासून ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला खंडोबाची नवरात्र उत्सव साजरी करायची आहे. दोन डिसेंबर रोजी ज्यांचे ज्यांचे कुलदैवत खंडोबा महाराज असतील आपण सर्वांनी घटस्थापना केलेली असेल. खंडोबाच्या नवरात्रीमधील सर्वात महत्त्वाची तिथी म्हणजे चंपाषष्ठी. सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आलेली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला घटाचे विसर्जन करायचे असते आणि या दिवशी कुळधर्म कुळाचार देखील केला जातो, तळी भंडार केला जातो, नैवेद्य दाखवला जातो आणि ज्यांचे उपवास असतील तर त्यांनी या दिवशी उपवास सोडायचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी विधिवत घटाचे विसर्जन कसं करावं, या दिवशी कोणता नैवेद्य दाखवला पाहिजे, त्याचबरोबर तळी कशी भरली पाहिजे याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तळी भंडार आहे ना आपल्या घरामध्ये अवश्य केलं पाहिजे. तळी भंडार केल्यामुळे खंडोबा महाराजांचे आशीर्वाद आपल्याला राहतात. येळकोट येळकोट जय मल्हार हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चंपाषष्ठीच्या दिवशी मणी आणि मल्ल या दोन उन्मत्त झालेल्या राक्षसांना खंडोबा महाराजांनी त्यांच्याशी युद्ध करून त्यांना यमसदनी पाठवले होते आणि म्हणूनच या दिवशी त्यांचा जयघोष म्हणून तळी भंडार केला जातो. चंपाषष्ठी साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी नेमकं काय केलं पाहिजे, पूजा कशी केली पाहिजे याबद्दलचे आपल्याला माहिती असेलच. आणि बघा ज्यांच्या घरामध्ये न खंडोबा महाराजांच्या नवरात्रीची घटस्थापना होत असेल त्यांनी दोन डिसेंबर रोजी घटस्थापना केलेली असेल. दोन डिसेंबर ते सहा डिसेंबर या दरम्यान आपण देवपूजा जी आहे तर ती करत नाही. सात डिसेंबर रोजी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या देवघरामधील सर्व देवांना प्रथम स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर चंपाषष्ठीची पूजा करायची आहे. आणि पूजा कशी करायची तर बघा सकाळी त्यासाठी लवकर उठायचं, त्यानंतर स्वच्छ आंघोळ वगैरे करायची. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघराजवळची जागा सहा दिवसांमध्ये जे काही आपण निर्माल्य साठवलेलं असतं तर ते निर्माल्यामध्ये फुलं असतील, जे काही हार वगैरे असतील ते सर्व तुम्हाला स्वच्छ करायचे आणि देव आपल्या देवघरामध्ये जे काही देवदेवता असतील त्या सर्व देवांना तुम्हाला शुद्ध पाण्याने पंचामृताने अभिषेक म्हणजे स्नान घालायचं आहे. आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. आणि आपण बघा अखंड दिवा आपला जो आहे ना तो षडरात्रामधला तो तेवतच असणार आहे. त्यासोबतच बघा शुद्ध तिपा तुपाचा दिवा देखील आपल्याला लावायचा आहे. गणपती बाप्पांचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि आपण घटविसर्जनाचा संकल्प देखील या ठिकाणी करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचे की आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यायचं आहे आणि खंडोबा महाराजांचे स्मरण या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणायचं आहे की चंपाषष्ठीनिमित्त मी आमच्या घरामध्ये खंडोबा महाराजांची नवरात्र करत असताना आज घटाचे विसर्जन मी करणार आहे, सोबत तळी भंडार किंवा अखंड दिव्याचे देखील विसर्जन करणार आहे. माझ्याकडून ही सेवा अशीच नेहमी तुम्ही करून घ्यावी अशी विनंती खंडोबा महाराजांना करायची आहे. आणि आपल्या हातातील पाणी जे आहे तर ते तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर बघा खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो टाक आपल्याला तामणामध्ये ठेवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे टाक नसेल तर मग फोटोवरती लांबूनच पाणी शिंप पाण्याचा शिडकाव करायचा आहे आणि फोटो जो आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. मात्र बघा जर तुमच्याकडे टाक असेल किंवा मूर्ती असेल खंडोबा महाराजांची तर ती मूर्ती जी आहे तर ती तामणामध्ये घ्यायची आहे आणि या मूर्तीला आपल्याला आता जलाभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला तीन पळी शुद्ध पाणी जे आहे ना तर ते टाकावरती टाकायचं आहे आणि ओम नमो मार्तंड भैरवाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता तीन पळी पंचामृत व त्या टाकावरती वाहायचं आहे किंवा मूर्तीवरती वाहायचं आहे आणि ओम श्री मार्तंड भैरवाय पंचामृत स्नानम समर्पयामी. पुन्हा तीन पळी शुद्ध जल वाहायचं आहे आणि ओम श्री मार्तंड भैरवाय शुद्धोदक स्नानम समर्पयामी. आता पुन्हा बघा पळी पळीने पाणी येणं टाकावरती टाकायचं आहे किंवा मग मूर्तीवरती वाहायचं आहे. आणि फोटोवरती जर अभिषेक करणार असाल तर दुरूनच तुम्हाला फुलाने पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. आणि मी तुम्हाला एक पुढील स्तोत्र जे आहे ना ते सांगते, ते तुम्हाला एक एक वेळा अगदी मनोभावे पठण करायचं आहे. प्रथम म्हणायचं आहे तुम्हाला पुरुष सूक्त, त्यानंतर स्त्री सूक्त आणि त्यानंतर तुम्हाला शिवम महिम्न स्तोत्र, हे तिन्ही स्तोत्र जे आहेत तर ते तुम्हाला म्हणायचे आहेत किंवा यूट्यूबला लावून देखील तुम्ही हे जे आहे ना तर ते पठण करू शकता. मग आणि मग अशा पद्धतीने टाकावरती तुम्हाला अभिषेक केल्यानंतर टाक टाक किंवा मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि पुन्हा चौरंगावरती टाकाला किंवा मूर्तीला स्थापन करायचं आहे आणि थोड्याशा अक्षता स्थापन करत असताना त्या ठिकाणी ठेवाव्यात आणि टाक त्या ठिकाणी तुम्हाला स्थापित करायचा आहे. टाकावरती बघा ज्या ठिकाणी तुम्ही स्थापित करणार आहात त्यावरती टाकावरती भंडारा देखील तुम्हाला वाहायचा आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे ओम श्री मार्तंड भैरवाय हरिद्राम समर्पयामी, गंधपुष्पम समर्पयामी, वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ज समजा जर तुम्हाला चाफ्याची फुलं मिळाली तर ती तुम्हाला अवश्य या ठिकाणी वाहायची आहेत. आणि ओम श्री मार्तंड भैरवाय पुष्पामनी समर्पयामी असं म्हणून खंडोबा महाराजांना गंध, हळद, कुंकू, पुष्प अर्पण करायचं आहे. आणि कापसाची दोन छोटी वस्त्र जी आहेत ना तर ते खंडोबा महाराजांच्या टाकाला किंवा मूर्तीला तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर पुन्हा ओम नमो मार्तंड भैरवाय वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी असे म्हणत तुम्हाला टाकाची व्यवस्थित अशी पूजा जी आहे ना तर ती करून घ्यायची आहे. तर आपल्याकडे बघा काही ठिकाणी ब घट बसवताना आपण जेव्हा क कलशाची स्थापना करत असतो तेव्हा काही जण कलश स्थापना न करता फक्त धान्य पेरत असतात आणि काही जण फक्त जो आहे तर तो अखंड दिवा लावत असतात. तर या अखंड दिव्याला किंवा घटाला पिवळ्या फुलांची माळ आपण अर्पण करायची असते. जर आपल्या घरामध्ये दिवटी असेल तर ही दिवटी जी आहे तर ती दिवटी पेटवायची आणि या दिवटीने घटाला ओवाळायचं असतं. जर तुमच्याकडे दिवटी नसेल तर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि या दिव्याने घटाला ओवाळायचं असतं. आणि ओम श्री दीपदेवताय नमः दीपम समर्पयामी ही सर्व पूजा आपण सकाळीच करून घ्यायची आहे आणि दुपारी आपल्याला महानैवेद्य देखील दाखवायचा असतो. नैवेद्यामध्ये आपल्याला पुरणाची पोळी आणि या दिवशी बघा वांग्याचं भरीत, बाजरीचा रोडगा हा विशिष्ट नैवेद्य जो आहे तर तो घटाला दाखवला जातो. रोडगा म्हणजे मी सांगितलं तुम्हाला बाजरीचं पीठ असतं, त्यामध्ये दूध टाकायचं, त्यामध्ये कांद्याची पात टाकायची आणि त्याची भाकरी बनवायची, ज्याला आपण रोडगा म्हणत असतो. रोडगा आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य जो आहे तर तो खंडोबा महाराजांना या दिवशी दाखवायचा असतो. सोबतच पुरणाचा गोडाचा नैवेद्य देखील दाखवायचा असतो. आणि जर तुमच्या आसपास कुठे घोडा असेल, कुत्रा असेल, गाय असेल, यापैकी काहीही जरी तुमच्याकडे असेल ना तर त्यांना तुम्हाला एक एक घास जो आहे ना तर तो अवश्य द्यायचा. आणि जर नसेल तुमच्या आसपास तर मग दिवसभरामध्ये कधी पण आपण बघा जेव्हा या तिन्हीपैकी कोणालाही आहे ना किंवा जर शक्य असेल तर तिघांनाही तुम्हाला घास जो आहे तर तो अवश्य द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे आणि आरतीमध्ये सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे, देवीची आरती करायची आहे, त्यानंतर खंडोबा महाराजांची आरती करायची आहे, स्वामी महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे, श्री स्वामी समर्थांची, त्यानंतर भगवान शंकरांची आरती करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे आणि मंत्रपुष्पांजली म्हणायची आहे. आणि प्रसाद जे आहे तर ते आपण वाटप करून सर्व घरातील मंडळींनी एकत्र ग्रहण करायचं आहे. यानंतर मग घटाचे विसर्जन जे आहे ना तर ते आपण करणार आहोत. आपल्याकडे बघा जर घट असेल, धान्य असेल किंवा अखंड दिवा असेल किंवा कलश असेल, टाक असेल, या प्रत्येकाचीच आहे ना आपण हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा जी आहे ना तर ती करायची असते. आणि मनोमन खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं असतं. आणि मग ध्यान करत असताना एक तुम्हाला मी मंत्र देते, तो मंत्र जो आहे ना तर तो तुम्हाला म्हणायचा असतो. यांतु देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिविमम इष्टकाप्रसिद्ध्यर्थम पुनरागमनायाचं. हा जो मंत्र आहे ना हा मंत्र जो आहे ना तो आपल्याला म्हणायचा असतो. हा मंत्र म्हणून आहे ना घट जो असतो आपण जे घट बसवलेला तो घट जो आहे तर तो उत्तर दिशेला आहे ना थोडासा हलवायचा असतो. आणि घटावरती किंवा अखंड दिव्यावरती खंडोबा महाराजांच्या टाकावरती तुम्हाला अक्षता व्हायचेच. म्हणजेच काय, घट विसर्जनाचा हा जो विधी आहे तो तुमचा पूर्ण होऊन जाईल. आणि घट विसर्जन झाल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला आपण तळी भंडार आपल्याला करायचा आहे. आणि तळी भंडार करत असताना आरती म्हणायची असते. तळी आरती म्हणजे काय तर बघा, मणी आणि मल्ल या दोन असुरांचा ज्या वेळेला खंडोबा महाराजांनी वध केला चंपाषष्ठीच्या दिवशी, त्यावेळी सप्तऋषींनी खंडोबा महाराजांचा जयघोष केला. त्यावेळा ही जी आरती आहे ना तर ती म्हटली होती. तर हीच आरती जी आहे ना तर ती आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी तंडी तळी भंडार करत असताना म्हणायची असते.
तर आता बघा, तळी भंडार कसं करायचं, तळी भंडार करण्यासाठी आहे ना आपल्याला काय काय साहित्य लागेल. तर बघा, त्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला लागेल एक ताम्हण लागेल. त्यामध्ये ताम्हण किंवा तुमच्याकडे जे कुठलं ताट असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर विड्याची पाच पानं लागतील, पाच सुपाऱ्या, पाच नाणी, दिवटी किंवा एखादा दिवा लागेल. खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला भंडारा भरून ठेवायचा आहे. आणि खंडोबा महाराजांचा जर तुमच्याकडे टाक असेल तर तो टाक तुम्हाला घ्यायचा आहे. आणि जर समजा तुमच्याकडे टाक नसेल तर फोटो घेऊ शकता. आणि तळी भरण्यासाठी आपल्या घरातील किंवा शेजारी पाजारी मिळून असे विषम संख्येमध्ये पाच, सात किंवा अकरा पुरुष मंडळी असावेत हे तळी भंडार करण्यासाठी. आणि प्रत्येकाने जी आहे ना तळी भंडार करताना टोपी जी आहे तर ती घालायची असते. आणि जे आपण ताम्हण घेतलेलं आहे तर त्या ताम्हणामध्ये तुम्हाला पाच विड्याची जी पानं आहेत तर ती विड्याची पानं ठेवायची आहेत. आणि प्रत्येक पानावरती एक एक नाणं ठेवायचं आणि एक एक सुपारी देखील ठेवायची आणि मध्यभागी जी खो आहे तर ती खोबऱ्याची वाटी ठेवायची असते. आणि या ताम्हणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक, फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची आहे. आणि तुम्हाला दिवटी प्रज्वलित करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे दिवटी नसेल तर या ठिकाणी तुम्हाला दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि मग शुद्ध तुपाचा सांगितलं की तुम्हाला शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता खंडोबा महाराजांचा जो टाक असतो त्यावरती आपल्याला भंडारा व्हायचा असतो आणि त्यांची पूजा करायची असते. आणि भंडारा वाहत असताना तुम्हाला पुढील मंत्र म्हणायचा आहे. स्कंदनाभी समुद्रभूते मैराल प्रियंकारी गौरी प्रिय तडिद गौरी लक्ष्मी सुते नमोस्तुते असं म्हणायचं तुम्हाला. आणि नंतर दिवटीनं किंवा दिव्याने आपल्याला खंडोबा महाराजांच्या फोटोला किंवा टाकाला जे आहे तर ते ओवाळायचं आहे. तर आता जी तळी म भरण्यासाठी जी काही मंडळी जमलेली असतात ना विषम संख्येमध्ये पाच, सात किंवा अकरा, सर्वांनी ना आपल्या कपाळाला भंडारा म्हणजेच हळद जी आहे तर ती लावायची असते. आणि सर्वांनी तळीचे जे ताम्हण असतं, जे ताट असतं ना ते वरती उचलायचं असतं आणि आपल्या कपाळाला लावायचं असतं. असं तुम्हाला तीन वेळा करायचं असतं. आणि हे कळ करत असताना तुम्हाला खंडोबा महाराजांचे ध्यान करायचं आहे आणि जयघोष करायचा आहे. एळकोट एळकोट जय मल्हार, सदानंदाचा एळकोट एळकोट असं तीन वेळा म्हणायचं आहे तुम्हाला. आणि त्यानंतर मग काय करायचं की तळी आरती देखील तुम्हाला म्हणायची आहे. तळी आरती जी आहे ना तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी स्क्रीनवरती देखील देईन, मग ती तुम्ही म्हणू शकता. आणि आरती करून झाल्यानंतर जमिनीवरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहे, त्यावरती तामण ठेवून द्यायचं आहे, पान सुपारी ठेवायचं आणि वरती जे खोबरं असतं ना त्याचे तुकडे करायचे आहेत आणि प्रत्येक पानावरती ते ठेवून द्यायचे आहेत. आणि खोबऱ्यावरती तो पुन्हा तुम्हाला थोडासा भंडारा जो आहे ना तर तो वाहायचा असतो. आणि पुन्हा तुम्हाला खंडोबा महाराजांच्या टाकाला ओवाळायचं असतं. एळकोट एळकोट जय मल्हार मग असं पुन्हा पुन्हा तुम्हाला म्हणायचं असतं. त्यानंतर ही जी दिवटी आपण प्रज्वलित केलेला आहे किंवा मग जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे हे तुम्हाला घराबाहेर जे आहे ना दिवटी जी आहे ना तर तो तुम्हाला घराबाहेर उभी तशीच करून ठेवायची आहे आणि ती आपोआप शांत होऊ द्यायची आहे, तुम्हाला तिला विझवायचं नाही आहे. आणि बघा, ज्या दिशेला असेल त्या दिशेला तुम तुमच्या घरापासून ज्या दिशेला खंडोबा महाराजांचे मंदिर येत असेल, जेजुरी येत असेल किंवा तुमचे जवळपासचे दिवटी ठेवताना आपल्याला अशा पद्धतीने ठेवायची आहे की तुमच्या घरापासून ज्या दिशेला जेजुरी येते ना त्या दिशेला तुम्हाला दिवटी जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर खोबऱ्याचा जो प्रसाद आहे तर तो जे काही तळी भरण्यासाठी आलेले सर्व मंडळी आहेत त्यांना वाटायचा असतो आणि पान दक्षिणेसह सुपारी जी मंडळी येतात त्यांना तळी भरण्यासाठी आलेले असतात ना त्यांना ती द्यायची आहे. तर अशा रीतीने आपल्याला विधिवत आहे ना तळी भंडार जो आहे तर तो आपल्या घरामध्ये अवश्य करायचा असतो. आणि तळी भंडार आपण बघा कधीही करू शकता. जर बघा ज्यांचा कुलदैवत खंडोबा असेल तर त्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी, दसऱ्याला, सोमवती अमावस्येला किंवा कुठल्याही रविवारी तळी भंडार जे आहे तर ते आपण करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर प्रत्येक रविवारी आपण तळी भंडार जे आहे तर ते करू शकतो. तर अशा पद्धतीने विधिवत आपल्याला आपल्या घरामध्ये यावर्षी चंपाषष्ठीचा उत्सव साजरा करायचा आहे. आणि तळी भंडार जो आहे जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे अशा पद्धतीने तुम्हाला तळी भंडार करायचा आहे. आणि आता आपण तळीची आरती जी आहे ना तर ती आरती देखील तुम्हाला म्हणायची. इथे तुम्हाला स्क्रीनवरती तळी भंड आरती तुम्हाला दिसत असेल. येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांग भले, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, अगडदूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, अंगावर शाल सदाही लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देवा ओवाळी नाना परी, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, अडकेल ते भडकेल, भडकेल तो भंडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.